मांजर्लीकरांचा वीरा देखील निघाला पळण्यासाठी सज्ज आहे बघा.
आणि गावदेवी प्रसन्नकुमार दक्षिता वनराम शेलार वावेकर खडवली बिंदोरच्या गुलालाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.
दक्षिणा वनराम शेलार वावेकर खडवले आपला हार्दिक अभिनंदन. बिंजोरच्या गोळाचे मानकरी.
आणि त्यांच्याकडून दोनशेचं बक्षीस.
बादल आणि भैरव पळाला, एलपी पळाला, प्रसाद.
पायथरून गाडी बघा.
गाडी पाल सुंदर गाडी पालत्या चित्तर आणि सम्राटची गाडी.
आणि आता आलेल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली. वसंत लडकू पाटील साकुर्ले भिवंडी यांचा चित्तर पाहिला आणि चित्तर सोबत कैलासवासी राम दशरथ गर्गे मानकिवली बदलापूरकरांचा सम्रा पाहिला. बिंजोरचे गोळाचे मानकरी झाले तर आपलं हार्दिक अभिनंदन. हा फराडपाडाकरांचा भैरव आणि बादल पाहिला. कॉमेंट्रीवाल्याला शंभर रुपयाचा बक्षीस आले आणि घरचा साज पाहिला, एलपी पाहिला, एलपी सोबत बादल पाहिला. बिंजोरचे गोळाचे मानकरी झाले तर.
सं- संजय शेठ वडवले नांदिनी मुरबाड यांचा रॉकी आणि रॉकी सोबत उरण सद्दाम मोल्ला वावोली कल्याणकरांचा रॉकी बलाला बिंदोरच्या गुलालाचे मानकरी. सुंदर गाडी पडली रॉकी रॉकीची.
आणि अनिल शेठ विषय फराटपाडा यांच्या.